नमस्कार मित्रांनो, आज आहोत आपण दादर स्टेशनला, मुंबईच्या मध्यवर्ती स्टेशन दादर स्टेशन इथे आणि या फुल मार्केटकडे जाणारा ब्रिज आहे. इथे आपण एक अ, समाजसेवक आहे, त्यांची मुलाखत घेऊया. आपण त्यांचीच मुलाखत घेऊया. आता फुल मार्केट जाणार ब्रिज हे. दादा, काय नाव तुमचं?
नरेंद्र पाटील.
तुम्ही वरळी कोळीवाड्यातल्या माध्यमाचे आणि तुम्ही किती किती वर्षापासून ही सेवा करताय?
येस, बरोबर. नमस्कार. तीनच वर्ष झाली, जास्त नाही.
तुम्हाला काय याच्यामधून पुण्य? लोकसेवा indicator नाही म्हणून तुम्ही हे बिचारे दादा आहेत आपले, हे लोकांना सगळे waste western railway, central railway अशी माहिती देत असतात.
पुण्य नाही हो, indicator नाही म्हणून. indicator लागलं की आम्ही जाणार ना. तसं मी दोन हजार अठरा पासून कर.
हा पूर्ण दादरचा ब्रिज आहे. आणि मग तुमचं ड्युटी वगैरे काय असतं? हा,
ड्युटी आहे, बाराची ड्युटी आहे, साडे अकराला जाणार कामावर.
अच्छा, म्हणजे तुम्ही कामावर जाण्याच्या आधी इथे सर्व हे बॅग लटकून इथे असतात आणि जनसेवा, ईश्वरसेवा हीच जनसेवा हे करतात आणि बऱ्याच लोकांना यांचा फायदा होतो, कारण इथे यांचं म्हणणं आहे की रेल्वेने इथे बॅ इंडिकेटर्स लावलेले नाहीत आणि लोकांमध्ये
एक नंबर बोरिवली स्लो गाडी, दोन नंबर चर्चगेट स्लो गाडी, हे काढून टाकले ना तेव्हापासून.
हां, त्याच्यामुळे सतत सकाळपासून हे होत असतात.
त्याच्यामुळे ते indicator काढलेले आहेत, त्याच्यामुळे तेव्हा प्रॉब्लेम झाले.
हे दादांची ओके ओके दादांची खूप मोठी ईश्वर सेवा आहे. धन्यवाद, तुमची सेवा अशीच राहू दे.